एकादशीचा उपवास असला म्हणजे घरामध्ये छान छान नवनवीन उपवासाचे पदार्थ बनवतातच, पण त्यातलाच खूप छान आणि सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे भगर. आणि जर आपण ह्या प्रकारची भगर मस्त अशी झणझणीत फोडणीची मसालेदार भगर बनवली तर त्याची मज्जाच और वाव. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला मस्त अशी जुन्या पद्धतीची आजी बनवायची त्या प्रकारची भगर आज आपण बनवू Manjusha's kitchenमध्ये. तर let's go. तर आज आपण मस्तपैकी अशी भगर बनवतो आहे, त्यासाठी आपण सर्व अशी तयारी करून घेऊ. इथे मी एक बटाटा घेतला आहे, मस्त असा बटाटा पातळ कापून घेतला. आणि आता ह्या आहे 6 ते 7 मिरच्या, तरी मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कुणी तिखट खाते कोणी फिकं खाते, म्हणून तरी मी इथे 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जाडसरच कापायच्या ह्या प्रकारे. आणि ही आहे भगर, ही भगर मी घेत आहे 1 वाटी. ही भगर आधी छान मस्त अशी निवडून घ्यायची. आता मी हिला निवडणार आहे. तर मग नंतर काय करायचं आहे की आता एका कढईमध्ये आपल्याला मस्त असं तेल टाकायचं आहे. इथे मी तेल टाकत आहे, 1 पळी टाकलेली आहे, 2 पळी आणि 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि मस्त असं जिरं टाकायचं आणि जिरं छान फुलल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये बटाटे. तर तुम्हाला जिरं जर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण उपवासाच्या एकादशी उपवासाला जिरं चालते. तर आता मस्त असं बटाटे असे मस्त करपवून घ्यायचे तेलातच. आणि नंतर आता थोड्या वेळाने आता आपल्याला टाकायचे आहे मिरच्या. हिरव्या मिरच्या आहेत ह्या, हिरव्या मिरचीचे आपण बनवत आहे मस्त अशी फोडणीची भगर बनवत आहे. अगदी झटपट अगदी कमी वेळेत ही भगर बनते. आणि इथे आपण टाकत आहे 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे, कारण 1 वाटी भगर आहे आपली. तर आता हे बघा, हा मोठा ग्लास आहे, मोठ्या ग्लासनेच मी इथे 1.5 ग्लास पाणी घेत आहे. तर 1.5 ग्लास आपण मस्तपैकी असं पाणी टाकून घेऊ आणि चवीप्रमाणे इथे टाकायचं आहे मीठ. मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता भगर मस्त अशी निवडून घेतलेली मी आधी आणि नंतर आता 1-2 पाण्याने स्वच्छ अशी भगर मस्त अशी धुवून घ्यायची. आणि एका साईडला आपण गॅस थोडा कमी करून दिलेला होता आणि मस्त एक उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. उकडीमध्येच टाकायची ही भगर, 1-2 पाण्याने धुवायची आणि उकडीमध्येच टाकायची. आता हे बघा, आपण सर्व अशी भगर जी आहे 1 वाटी आपण जी निवडली छान अशी धुतली आणि त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायची आहे मस्त अशी कढईमध्ये. खूप झटपट, अगदी काही जास्त वेळ नाही लागत. खूप आपल्याला जर काही असं उपवास असला, आपल्या घरी पाहुणे वगैरे आले तर साबुदाणा बनवणं शक्य नसते, तेव्हा आपण ही भगर बनवू शकतो. आणि केव्हा केव्हा काहीतरी असं खाण्याची इच्छा होते, काहीतरी नवीन विशेष वेगळं, तेव्हा पण आपण बनवू शकतो ही भगर. तर आता सर्व अशी मी भगर इथे टाकून देत आहे आणि मस्त अशी भगर लवकर आणि झटपट बनते, म्हणून करायला सुद्धा ती खूप सोपी आहे आणि स्वादाला तर खूप छान लागते. एकादशीला तर भगर ही बनवतात.
तर आता आपण मस्त अशी हे बघा तिला छान अशी 5 मिनटं होऊ दिली मस्त अशी झाकण ठेवून. तर मस्त अशी शिजलेली आहे ती, जास्त वेळ नाही लागत तिला. आणि आता थोडीशी ओलसर आहे ती आणि मस्त अशी आपण त्याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून देऊ. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आता मस्त आहे 1 वाटी हे शेंगदाणे मी भाजून घेतले आणि मस्त जाडसर असे त्याचे मिक्सरला वाटून घेतलेले आहे शेंगदाण्याचं कूट. आणि आता आपण टाकत आहे. नंतरसुद्धा मस्त अशी छान असा सुगंध येत आहे आपल्या मस्त अशा भगरीचा. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि आपली ही भगर मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत तयार झालेली आहे. आणि मस्त असा गॅस बंद करून मस्त असं झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे ती वाफेतच अजून अशी मोकळी मोकळी होऊन जाते. अगदी मस्त असा हा प्रकार आहे, पदार्थ आहे उपवासासाठी. अगदी मस्त काहीतरी चटपटं खाण्याची मजा असते. खूप छान असा हा पदार्थ आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम लागते स्वादाला. तर तुम्ही सुद्धा बनवा एकादशीला. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.